Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मी varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. स्वामी संदेश सांगण्याचा मागचा एवढाच उद्देश आहे की आयुष्य बरबाद करायला लावणाऱ्या एकवीस गोष्टी मी तुम्हाला आजच्या स्वामी संदेशामध्ये सांगणार आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला मी सुरुवात करते. जीवन जगत असताना चांगले विचार कोणते, चांगल्या गोष्टी कोणत्या हे आपल्याला बरेचदा कळत नसतं. आयुष्य जीवन जगत असताना कोणत्या गोष्टी आपण सोडून द्यायच्या, कोणत्या गोष्टी आपण आत्मसात करायच्या हेही बऱ्याच जणांना कळत नसतं. आयुष्य बरबाद करायला लावणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या तुम्ही आजच सोडून द्यायच्या आहेत, त्या कोणत्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणालाही जामीन राहू नका. उधार दिलेले पैसे मागायला लाजू नका. तुमचा इन्कम किती आहे हे कोणालाही सांगू नका. नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. घरातील खाजगी विषय बाहेर कोणालाही बोलून दाखवू नका. तुमची कौशल्ये फुकट वाया वाटू नका. योग्य मोबदला घ्या. भावनांना योग्य वेळी योग्य व्यक्तीजवळ मोकळी वाट करून देत चला. सोडून गेलेल्या व्यक्तीबद्दल जास्त काळ शोक करत बसू नका. जे आहेत त्यांची जरूर काळजी घ्या. सोशल मीडिया आणि बातम्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. सतत तक्रार करणे, रडगाणे गाणे सोडून द्या. मूर्खाच्या नादी लागून वेळ वाया घालू नका. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळा. व्यसन करू नका. विनाकारण कौतुक करणारे आणि जवळीक साधणाऱ्या लोकांपासून तुम्ही सतर्क राहा, सावध राहा. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या आणि जीवनाचा आनंद घ्या. विवाहबाह्य संबंध ठेवू नका. कुठे काही वेगळं नसतं अन कुठे काहीच मिळत नसतं, पण त्यातून उद्भवणाऱ्या समस्या मात्र खूप भयंकर असतात हे नेहमी लक्षात ठेवा. सुपात्र सुयोग्य व्यक्तीसोबत निखळ मैत्री अवश्य करा आणि फक्त मैत्रीच करा आणि ती मनापासून जपा. आळस आळस यापासून स्वतःला कटाक्षाने दूर ठेवा. उगाचच दिवस रात्र नुसतं लोळत पडल्यामुळे हळूहळू शारी शारीरिक आणि मानसिक व्याधी निर्माण होतात. व्यायाम करा, वाचन करा, छंद जोपासा. शरीराला श्रमी, मनाला संयमी आणि हृदयाला प्रेममयी ठेवा, म्हणजे तुम्हीही निरोगी राहण्यासाठी तुम्हाला स्वतःला मदत होईल.
चोवीस तास व्हिडिओला चिटकून राहू नका. मोबाईल हातात धरून विविध व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ, वेब सिरीज अथवा क्लिप्स बघू नका. सृजनात्मक सकारात्मक गोष्टींचा विश्वास घ्या. सकारात्मक गोष्टी बघत चला. सकारात्मक गोष्टी तुम्ही पण अंगीकारा. नवनिर्मिती करा. खरा आनंद यामध्येच आहे. कोणत्याच गोष्टीचा न्यूनगंड बाळगू नका आणि कोणाच्याच धाकात अथवा प्रभावाखाली राहू नका. आर्थिक, भावनिक अथवा प्रभावाखाली राहू नका. मानसिकदृष्ट्या सक्षम बना. कोणाला कोणावरही अवलंबून राहू नका. कोणत्याही परिस्थितीत आनंद विकत घेऊ नका. संघर्षसुद्धा एक गुरु आहे. तो प्रत्येकाच्याच जीवनात येत असतो असे नाही. जरी येत असेल तरी प्रत्येकजण त्याच्या नियमाने चालत असते असे नाही. जो खऱ्या अर्थाने त्याच्या नियमाचे पालन करून जगतो तीच व्यक्ती मागे पडूनसुद्धा समाधानी राहते. कारण संघर्ष जीवन जगायला शिकवते, तेवढाच समाधानीसुद्धा राहायला शिकवते. या महान गुरुला सदैव वंदन करून त्याने दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांची पोथी वाचन करा. श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ जप करा. म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीही आणि कशाचीही कमी पडणार नाही. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.